नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला भारत हा जगामध्ये कापूस उत्पादनात दुसऱ्या क्रमांकावर आहे. तरी देखील आपण विचार केला तर आपल्याला फक्त 7 ते 8 हजार रुपये प्रति क्विंटल एवढाच भाव मिळतो. इतर देशाच्या तुलनात हा भाव जर आपण पाहिला तर आश्चर्य वाटेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ की चीन, अमेरिका आणि ब्राझील या देशात कापसाचे काय भाव आहेत. पण त्याआधी अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जगातील कोणते 4 टॉप कापूस उत्पादक देश आहे हे आधी पाहू. तर 1 नंबरमध्ये आहे चीन, 2 नंबरला भारत, 3 नंबरला अमेरिका आणि 4 नंबरला आहे ब्राझील. आता या 4 देशातील कापसाचे भाव आपण पाहूया. प्रथम चीनमध्ये जगात सर्वात जास्त कापूस उत्पादनामध्ये चीनमध्ये होते. पण आश्चर्य म्हणजे चीनमध्ये कापसाला 15 ते 18 हजार रुपये प्रति क्विंटल एवढा भाव आहे. म्हणजेच भारताच्या भावापेक्षा दुप्पट भाव हा चीनमध्ये मिळतो. त्यानंतर आहे भारत. आपल्याकडे उत्पन्न खूप आहे पण भाव खूप कमी मिळतो. आपल्या इथे प्रामुख्याने 7,000 ते 8,000 रुपये प्रति क्विंटल एवढा भाव मिळतो. त्यानंतर 3 नंबरला आहे अमेरिका. अमेरिकेत साधारण कापसाला भाव हा 12,000 ते 14,000 रुपये क्विंटल एवढा आहे. म्हणजेच भारतापेक्षा 5,000ने जास्त आहे. शेवटी पाहू आपण ब्राझीलमध्ये किती भाव आहे. तर ब्राझीलमध्ये कापसाला भाव प्रामुख्याने 13,000 ते 15,000 रुपये प्रति क्विंटल एवढा आहे. म्हणजेच मित्रांनो, या आकड्यांवरून आपल्याला लक्षात येते की चारही पण टॉप देशांमध्ये सर्वात कमी भाव हा कापसाला आहे. कापसाला फक्त भारतात 7,000 ते 8,000 एवढा भाव आहे, जो की पुरेसा नाही आहे. यावर खरंच गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.